फोटो पाठवलाय सर तुम्हाला मी पाठवला पाठवला तो ऍक्च्युअली त्याच्यावरती शूटमध्ये येऊन कालो का

सर मी चेतन माळी ॲक्च्युली ह्याला सहा महिन्यापूर्वी चावलेलं कुत्रं तेच भिडे गुरुजींना आपल्या चावलेलं होतं वेळोवेळी आम्ही प्रशासनाला सांगूनसुद्धा ॲक्च्युली कसं आहे की एक, एक दिवसापुरती कारवाई करतात तिथून पुढं आहे असा कारभार चाललेला असतो एवढा ढिसाळ कारभारामुळंच आज गुरुजींना कुत्रं चावलेलं आहे त्याचवेळी ही उपाययोजना झाली असती तर हा इन्सिडेंट घडला नसता ॲक्च्युली त्यामुळं आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की बाबा इथून पुढं जरा काळजीपूर्वक सगळं करून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती माझं नाव आशुतोष माळी आज जे इन्सिडेंट झालं भिडे गुरुजींना जे कुत्रं चावलेलं आहे तेच माझ्या मुलाला गेले सहा महिन्यापूर्वी त्याच कुत्र्यांनी चावा घेतलेला होता आणि मी कामानिमित्त बाहेर असल्यामुळं मला वेळेवर येणं झालं नाही पण गल्लीत आमच्या इथं असल्यामुळे सगळे शेजारी वगैरे तिने वेळेत दवाखान्यात घेऊन गेले जर नाही गेले असते तर ते डोळा गेला असता मुलाचा तर आमची एक विनंती आहे की प्रशासनाने ह्याच्यावरती काहीतरी कठोर कारवाई करून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा नमस्कार मी डॉक्टर रवींद्र ताटे वैद्यकीय आरोग्य अधिकारी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका माननीय आयुक्त सो त्याचप्रमाणे मान्य उपायुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहे त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत हो। आहोत ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी यानिमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून करन त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत महापालिका प्रशासन डॉग पॉन्ड असेल किंवा कुत्री दत्तक योजना जी आहे लहान पिलिका दत्तक योजना याबाबतसुद्धा विचाराधीन आहे आणि याबाबत आम्ही काही या एन जी ओसशी बोलत आहोत जेणेकरून आपल्याला जे काही कुत्र्यांचं नियोजन आहे त्या नियोजनबाबत आम्ही ही कारवाई करत आहोत जे काही हल्ले वगैरे होतात कुत्र्यांची त्या परिसरात कशी खबर हे ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे काही कुत्र्या कुत्र्यांचं प्रमाण जास्त असेल किंवा काही चावा घेत असेल तर तात्काळ महानगरपालिकेच्या आमच्या दोन डॉग वॅन युनिट्स आहेत तर डॉग वॅन युनिट आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तिथली जेवढी काही कुत्री असतील तर ती कुत्री पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत यापुढेही व यापुढेही अशा पद्धतीची मोहीम आम्ही करणार आहोत आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा मी आवाहन करतो की याबाबतीत जर काही आपल्याला भटकी कुत्री किंवा अन्य इतरत्र आपल्याला जर काही कुत्र्यांबाबत तक्रार असेल तर आपण महापालिकेशी संपर्क साधा धन्यवाद